मिरज शासकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या शासकीय समितीवर मोहन वाटवे यांची नियुक्ती. भारतीय जनता पक्षाचे सांगली जिल्हा महामंत्री, भाजप मिरज विधानसभा संयोजक व भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते मोहन वाटवे यांची पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज च्या मंडळावर सदस्य म्हणून महाराष्ट्र शासनाकडून नियुक्ती करण्यात आली. याबाबतचे नियुक्तीपत्र मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयात मोहन वाटवे यांना देण्यात आलं. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, चैतन्य भोकरे, मिलिंद भिडे, वैभव यमगर, संदीप कबाडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वसामान्य नागरिकांसाठी तसेच गोरगरीब जनतेसाठी, विशेषतः रुग्णांसाठी सातत्याने मदतीचा हात पुढे करून सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे मोहन वाटवे यांना या नियुक्तीमुळे आणखीन काम करण्याची चांगली संधी मिळाली आहे. यापूर्वी या समितीवर मोहन वाटवे यांनी तीन वर्ष सदस्य म्हणून काम करत असताना शासकीय रुग्णालयात रुग्णांसाठी व जनतेसाठी सोयीसुविधा मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचलला आहे. भारतीय रेल्वेच्या मध्य विभाग रेल्वे समितीवर सुद्धा सदस्य म्हणून मोहन वाटवे यांनी दोन वर्ष चांगलं काम केलं आहे. पक्ष संघटनेत जिल्हा महामंत्री म्हणून गेली सहा वर्ष ते कार्यरत असून संघटना मजबूत करण्यात त्यांचा मोलाचा सहभाग आहे. आमदार डॉक्टर सुरेश खाडे तसेच भाजप पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. भाजपच्या स्थापनेपासून आज तागायत ते संघटनेच्या कामात सक्रिय असून अन्य हिंदुत्ववादी संघटनांशी देखील त्यांचा जवळचा संबंध आहे. मोहन वाटवे यांच्या या निवडीमुळे एका एकनिष्ठ कार्यकर्त्याला चांगली संधी मिळाल्याबद्दल कार्यकर्ते व नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. मोहन वाटवे यांना या नियुक्तीबद्दल सर्वांकडून शुभेच्छा देण्यात येत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.